नमस्कार दादा नमस्कार आपलं नंदीचं नाव काय आपला सोन्या आणि दादा तुमचं नाव काय संपूर्ण माझं नाव अक्षय शेलके अक्षय शिल्के हरा राधई कोणाची नावाने पालतू नंदी आपला आपला जय संतोषी माता एंटरप्रायजेस पशशी पालक पाटील अदय पण त्यांच्या नावाने घड का आज नेऱ्या अड्ड्यावरती भव्य दिव्य शर्दीचा अड्डा आहे काय सांगाल आजचं बद्दल आज तर म्हणजे कसं आहे बघा आज खूपच छान मैदान झाला आणि आम्ही आज मैदानापासून लवकर आलो आम्हाला जवळच होतो आम्ही आदरून येतो आणि आम्हाला लांब नाही तर आज लवकर आलो आणि लवकर शरद केली कमसे कमी तीन वाजेपर्यंत शरद केली आणि शरद अप्रतिम आपली व्यवस्थित झाली दादा कुठे ना कुठे आपण दर अड्ड्यामध्ये पाहतो सोन्या दादा दर अड्ड्यामध्ये पाहतो आपण सोन्या चांगली कामगिरी करीत असतो आणि गुलालामध्ये असतो त्याच्याबद्दल काय सांगा सोन्याबद्दल सोन्या कसं आहे घाटावर पण तो भरपूर त्यांनी गाजवलाय आणि आपल्या मुंबईमध्ये पण भरपूर त्यांनी गाजवलं गाणं कंडिशनला सांगायला गेलं तर कमसे कम त्यांनी दोनक्षे एक वरती ओके okay. पिंजोरच्या शर्ती जा त्यांनी केलं आणि स्वतः महाराष्ट्र केसरी पण आहे अजून भरपूर अशी मायदानी झाली रीत सर आणि आपलं बैल आटील ड्रायव्हर टामकडा जे आटील ड्रायव्हर आहेत oh. त्यांच्याकडे यांच्याकडे सांभाळले असतात आणि तेच स्वतः मालक पण आहेत आपण पण मालक गेलो आणि दादा आज आपल्या बैलाला पैरा कोण होता आज बैलाला आपल्याला होता मावळ्याचा मावळी माउली आणि दादा म्हणजे शरद कशी झाली आज जमून झाली व्हॉट्सअपवरती की डायरेक्ट अड्ड्यावरती येऊन अड्ड्यावरती येऊन आम्ही पहिले आलो आणि त्याच्यानंतर त्यांचं नाव आले होता अच्छा आपण नाव फिरवलं त्यांच्यावरती आणि प्रेमापोटी एक शरद आणि त्या बैलाबद्दल दादा काय बोलणार माउलीबद्दल माऊलीबद्दल आज बैला आमचा पब्लिक येऊन पार आला दादा याच्या आधी कधी म्हणजे सोन्याला पब्लिक मध्ये पहिल्यांदाच ना आम्ही कधी माहितीये का ज्यावेळी आमचा बिरजा जिंदगी बिरजा त्यावेळी तो असतो आणि कधी आपल्याला वाटलं वर्ष तर आम्ही एकदाच एकच शरद करतो त्यावेळी okay. त्याला याला सोन्याला पब्लिक करून टाकतो आणि बिरजा आमचा आतूनच पळतो दोन्ही गांधी तर ती घरची गाडी एक ती आम्ही वर्षातून एकदा बघतो बोलतो एकदाच फक्त एकदाच एकदा ते पण कधी तुम्ही आहे आता आपल्याला माहितीये आड्ड्यामध्ये दोन्ही बैल आले हो। आज आपल्याला जोडत नाही होत जर आड्ड्यामध्ये कोणाचं नाव असेल तर हो। आपण नाव देतो अच्छा बिन नाव लावतो आणि नाव पण असतो बिंजरला कधी आपल्याला वाटलं का बा आपल्याला जोड होत नाही दोन तीन महिन्यात आपण घरी जातोय लगत तर आम्ही काय करतो मग आपल्या घरच्या गाडीचं नाव देतो अच्छा दादा मग गाडी काय घरची गाडीचं नाव काय म्हणजे ज्या आडात तुम्ही आता काय गाडीने पाळवता नावाने जय संतोषी माता प्रसन्न आहेस बलराम पाटील आताही पाळवा अच्छा या नावाने आणि दादा अजून काय बोलू आपल्या बैलाबद्दल त्यांच्या यांच्याबद्दल बोलणं म्हणजे बरबरीत कमी आहे अजून एक तर वाघ आमचा वरतीच आहे अच्छा अच्छा घाटावरती अजून घाटावरती आहे अजून एक इथे वासरू आहे

कोरेगावचा अड्डा आहे हिंद केसरी आणि तो अड्डा म्हणजे हिंद केसरी मैदान जातो इस्टेशी कसं आहे माहितीये का तिथे फक्त एकदाच गाडी नोंद दिली डबल गाडी नोंदता येत नाही एकदाच फक्त एकदाच एकदा गटपात झाला का मग तो म्हणजे गट जरी कोणाला गट नाही निघाला मग त्याला परत चान्स आणि तो बैल Oh. नंबर वाईज बोलतो आणि त्या नंबर वाईज मध्ये बैलाला भा, पळवता परत येत नाही अच्छा फक्त एकदाच एक, एक, एक आणि ते खरा मैदान असत आणि त्या मैदानाला पण आता आम्ही तिकडे जाणार आहोत बघू आता पुढचं कसं आपल्या सोन्याला घेऊन जाणार आहे आता बघूया ते नियोजन झालं नाही तर नियोजन झालं तर नक्की त्याला पण घेऊन जाऊ तिथं बिर्जा पण आमच्या वरती आहे बिर्जाचा समजा आमचं झाला आहे मी तुम्हाला पायरा सांगू शकत ठीक आहे तो सिक्रेट आहे पायरा तो पायरा आपल्याला आठ बघायला भेटणार तिथं डायरेक्ट घाटावरतीच कोरेगावला या तुम्ही जरा बघायला नक्कीच दादा आपण येऊ कोरेगावला आणि नंतर काय आपलं नंतर तो मैदान झाला हरित सर का मग बघलं सर्व खाली आणि दादा अजून काय बोलणार की का अड्ड्यात बघू शकता तुम्ही खूप सारं ऊन आहे अड्ड्यात मग काय बोलणार त्यासाठी था। गेलं तर आता मागच्या दिवसात पाहता ना आता तरी भरपूरच कमी ऊन आहे त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री एवढा सेल्सिअस तापमान होता आता तरी कमी झाला एकोणचाळीस चाळीस असा दिसतो आता मी मागाच्या मैदानामध्ये आलो तर एवढा ऊन नाही आणि ज्यावेळी आपण पब्लिक मध्ये जातो ना त्यावेळी थोडा आपल्याला उकडल्यासारखं जास्त दादा आता उन्हाच्या मध्ये आपले महादेवाच्या नंदीना किती स किती वेळा पलायला पाहिजे तरी पण कारण कसं हो माहिती आहे का महादेवाचं नंदी आहे त्याच्यानंतर आपल्या बैलांना आहे ना कम से कम आताच आपण बैल आड्यामध्ये दहा किंवा अकरा वाजता जर बैल आणला okay. तर आपली शरद कम से कम एक आता बैल आणल्याच्या नंतर अर्धा एक तास तरी लागतो आपल्याला शरद जमायला त्याच्यानंतर आपला एकला बैल काढला कम से कम त्याला दोन तासाची तरी रिलॅक्स साठी हो, त्याला पाहिजे नंतर तुम्ही हो, दुसरा हे करा पण लगेच जर काही नाही येतं का लगेच शरद करतात आणि मग लगेच बैल काढतात मग ते कसं बैलाला थकवा जाणवत आणि थोडा मग आतून बैल का सांगत नाही था। की मला मला पाहिजे हो आणि दादा आता पावसाळ्या आहेत काय बोलणार पावसाळ्यात आता बैल आपले कुठे जाणार आहे सांभाळायला म्हणजे काय आपल्या इथं पावसाळ्यामध्ये आपली बैल आतील डायव्हर टॉमखडा हो महाराष्ट्राचा टॉपचा डायव्हर हो टॉपचा डायव्हर आहेत राहुल भाई पण त्यांच्या आपल्या मथुरवर हो आणि त्यांच्याकडेच आपली सांभाळणी असते त्यांच्याकडेच गिरजा सोन्या आणि ब्रॉक सागर आपला एक सुंदर एलम्पी म्हणून हा हे बैल आणि अजून एक बावला आहे तर आम्ही दुसरीकडे दिला आता सध्या सामानला एवढी बैला आपली त्यांच्याकडेच असतात तेच सांभाळले करतात ते आणि दुसरे मालक तेच आहेत आणि दादा असा एक प्रश्न आहे की तुम्हाला या शेजारत किती वर्ष झाली आहे सीजनला कमसे कम आहे ना आमची भरपूर जुनापासून आम मामा आहेत पासून ते करायचे कमसे कम मला क्षेत्रात क्षेत्रात एवढ्यापासून पहिल्यापासून पहिलं बैल किती होऊन गेली कमसे कम वीस वीस पंचवीस बैल होऊन गेले आणि वीस पंचवीस बैलांच्या दादा असं कुठला एक बैल होऊन गेला की तुम्हाला खूप आठवतो म्हणजे अजूनपर्यंत त्याला कधीच विसरू नाही शकणार मी तेव्हा खूप लहान होतो तेवढं मला माहित नाही पण येते म्हणजे मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी मी मागच्या यांच्या नंतर पहिला पाहिजे पाएल। तो एक बावल्या म्हणून होता आणि एक दुसरा एक बिरजा होता आणि मला तर नावनाट एक वायर वगैरे या बैल होती अशी म्हणजे मी ते वेळी बोलतो बोलायची की ते आठ दाख गेले ना त्यांना जोडत नव्हतं अशी बैल होती अच्छा बिन जोडले अशी पालायची पूर्ण पालायची वरती घाटावर पण पालायची आपली पहिले असं नाही का सा गाड्यांच्या मैदानाला जी पाला त्या वेळेला पण पालायची पण आम्ही कसं लावून होतो तेव्हा आपल्याला एवढं माहित होतं आता आपण आहे तर आपण सर्व सांगू शकतो बाबा आम्ही इथे जातो एक हो। दादा आता मग वगैरे कोण पाहतो म्हणजे पायरायचा आमचा आशिष पाहतो आशिष बालराम पाटील तेच सर्व काही पायरा वगैरे करतात आणि दादा आपले मित्र परिवार बद्दल काय म्हणायचं मित्र कारण एका क्षेत्र होणार नाही हा क्षेत्र एवढा मोठा आहे एक बैल पकडायला तर कमसे कम से चार पाच पोरं लागतात बोललं तर याला पकडायला लागतं दोन कासऱ्यावर द्यावा लागतात एक दोन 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 पोरं छाकडाव असतात त्यानंतर बैल असेल तर ते घेऊन यायला लागतं दादा नक्की तुम्हाला सर्व गावाचा पण पूर्ण सपोर्ट असेल आणि प्रत्येकच्या ग्रुप मधली पोरं बघायला गेली तर एक कामोटीची आहेत हो। उसारलीचे आहेत अजून कोणचे आहेत त्याच्यानंतर जुईची आहेत आपली एक म्हणजे पहिल्यापासून ती मित्रपोर आमचा आणि सर्व येतात व्यवस्थित आणि व्यवस्थित आम्ही नियोजन करतो आणि नियोजन हा आशिष पाटील करतो पण तो आम्हाला सर्वांना विचारून करतो असतो नंतर नियोजन करतो आणि घाटावर असले ना घाटावर मग आमचे आठ लाईव्ह आहेत आपली काय असेल ते शेअर करतात आता तुमचं मोलाच वेल देऊन आम्हाला तुम्ही थोडी माहिती सांगितली बद्दल खूप खूप तुमचा आभार दादा गणपती आप